शरण शरण जी हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज द्यावव्या सुभटा. कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज, तयाची पायी माझे दंडवत, घडवाणी चित्ता जडोनामी. जटा झूट गंगा अर्ध चंद्र भाळी, तिजा नेत्र ज्वाळी जात वेद, कंठी काळा कुट डौर त्रिशूळ डमरू त्रिशूळ हाती, सर्वांगी विभूती शोभतसे. नामा म्हणे नामी नासुनिया पापे, नामा म्हणे नामी नासुनिया पापे, करी सुखरूपा भक्ता लागी, तयाचे पायी माझे दंडवत, तयाचे पायी माझे दंडवत, घडो आणि चित्त जडो नामी. देवाताई साकरी उपकार, देवाताई साकरी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीवा सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळवाले. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगमान्य संतमान्य ईश्वरमान्य जगतांचे गुरु चराचरांचे गुरु स्वराज्य निर्मित छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, ज्यांनी कधी केला नाही परमार्थाचा आळस, तेच वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय झाली वारकरी संप्रदायाचे कलश, कलशस्थानी शोभणारे पाचवा वेद निर्माते वैराग्या.